Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र पारायण कसे करावे व दत्तजयंतीनिमित्त 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर. चला तर बघूयात गुरुचरित्र पारायण कसे करायचे. ज्या नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर करायचे आहे. पारायण 27ला आपल्या सांगता करायची आहे, कारण की 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे, म्हणून केंद्रात 27 तारखेला सांगता आहे. गुरुचरित्र पारायण आता सुरू होत आहे. ज्यांच्याजवळ स्वामी महाराजांचा मठ किंवा केंद्र आहे त्यांनी तिथे जाऊन पारायण करा, कारण की असे म्हटले जाते की केंद्रात केलेले लाखपटीने पुण्य मिळते म्हणतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर आपण घरी सुद्धा गुरुचरित्र करू शकतो. तुम्हाला गुरुचरित्र हे केंद्रातच मिळून जाईल. तसेच गुरुचरित्र हा केंद्रातच घ्या, कारण की गुरुचरित्रामध्ये काही ओळी असे आहेत की ते बायकांनी वाचू नये, म्हणून तुम्ही गुरुचरित्र हा केंद्रातूनच घ्या, कारण की गुरुमाऊलीने आपल्याला समजेल असा हा ग्रंथ काढलेला आहे. असे आहे काही आहे की महिलांनी वाचू नये, म्हणजे त्या ग्रंथात असं आहे की महिलांनी वाचू नये. केंद्रात बघा तुम्ही माहीत जास्त असतात. माहिती कसं आहे, आता गुरुचरित्र कोणी वाचू नये म्हणतात, पण केंद्रात मठात स्वामी समर्थाचा जाऊन बघा तुम्ही, महिला जास्त बसलेले असतात गुरुचरित्र पारायण करायला जास्त असतात. आता नियम व अटी, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर शनिवारी सुरुवात करावी व सांगता शक्य ते शुक्रवारी करावी. बघा, आपल्याला यावेळेस 20 डिसेंबरला सुरुवात करायची आहे, म्हणून आपल्याला 19 तारखेला आपल्याला 4 कुत्रे व 1 गाईला आपण काय करायची, पोळ्या करून खाऊ घाला. तसेच गुरुचरित्राचे वाचन हे पूर्व किंवा उत्तर दिशेला मुख करून वाचायचे. तसेच वाचण्यापूर्वी दत्त महाराजांची व स्वामी महाराजांची पोथीची पूजा करून घ्या. एक माळ गायत्री मंत्र म्हणा व स्वामी महाराजांचाही एक माळ मंत्र म्हणा तुम्ही, श्री स्वामी समर्थ असं मंत्र म्हणा व गुरुचरित्राचे पारायण पहाटे करायचे. तसेच गुरुचरित्र वाचन करताना पर अन्न घेऊ नये. तसेच तुम्ही जोपर्यंत गुरुचरित्र वाचन करतो तोपर्यंत एक अन्न घ्या. म्हणजे कसं आहे, गुरुचरित्र करताना तुम्ही आज ज्वारीची भाकरी घेतलं तर तेच खा, किंवा पोळ्या घेतल्या तर तेच खायचं, म्हणजे आपले पारायण होईपर्यंत एक अन्नच घ्यायचं. गुरुचरित्र वाचन करणाऱ्याने पुरुषांनी दाढी वाढवू नये, कारण त्यांनी घरात शेविंग करून घ्यावे. तसंच गुरुचरित्र वाचन करताना ब्रह्मचारीचे पालन करावे. तसंच तुम्ही जर गुरुचरित्र वाचन करताना घरात कुणी पण मासिक पाळी झालेली मासिक पाळी झालेले असले तर गोमूत्र शिंपडायचे. तसंच गुरुचरित्र वाचन करताना नैवेद्य दाखवावं. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे व दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे व तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय व चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय व पाचव्या दिवशी 36 ते आपल्याला 38 अध्याय वाचायचे. मग सहाव्या दिवशी आपल्याला काय 39 ते 43 असे वाचन करायचे व सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचायचे. गुरुचरित्र पारायण सप्ताह असते, 7 दिवस असे एक पारायण म्हणतात. म्हणजे गुरुचरित्राचं कसं 7 दिवस केले की एक पारायण समजायचं व सातव्या दिवशी सांगता करायचे व 4 नैवेद्य काढा. एक स्वामी महाराजांचं, एक दत्त महाराजांचं व कुलदेवतेचे. आपल्याला काय करायचं, एक कुलदेवतेचं, स्वामी महाराजांचं आणि दत्त महाराजांचं आणि गुरुचरित्राचे असं आपल्याला काय करायचंय, 4 नैवेद्य काढायचं. 4 नैवेद्य काढायचं व आपल्याला हे काय करायचं, आरती करून नैवेद्य दाखवायचं व ग्रंथ नैवेद्य हे स्वतः खाल्लं तरी चालतंय किंवा तुमच्याजवळ जर गाई असली तर त्यालाही दिलं तर चालतं. तसंच गुरुचरित्र पारायण करणाऱ्यांनी खाली झोपावे, म्हणजे गादीवर झोपू नये व उशी घेऊ नये व चटई घालून खाली झोपायचे आपल्याला. तसेच जेवणामध्ये जे तुम्ही पहिल्या दिवशी घेतात तेच घ्यायचे. जर तुम्ही पोळी खाल्ली तर पोळीच खा 7 दिवस, जर भाकरी घेतली तर भाकरीच खात जा. व तसंच जेवणामध्ये कांदा लसूण हे वर्ज्य करायचे आहे. तसेच हातात तुम्ही काय करा, स्त्रियांनी हातात हिरवे बांगड्या घाला, साडी घाला किंवा ड्रेस घाला. असे हे गुरुचरित्राचे नियम आहेत गुरुमाऊलीचे व स्वामी समर्थांचे, दत्त महाराजांची. करून पहा. श्री स्वामी समर्थ.